महत्त्वाच्या बैठका पार पडलेल्या आहेत. कुर्ला असेल, चांदिवली असेल, विलेपार्ले असेल, एअरपोर्ट असेल, त्याचबरोबर मुंबईतल्या वनजमिनीतील जे नागरिक आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी किंवा त्यांच्या घरांच्या संदर्भात काय नेमके निर्णय घेण्यात आले?
कुर्ला, चांदिवली, विलेपार्ले या भागातल्या ज्या महापालिका related, MHADA S R A related ज्या काही समस्या होत्या या बाबतीमध्ये बैठक झाली आणि यामध्ये काही ठिकाणी जे दरड प प्रवण क्षेत्र आहेत ती जवळपास दोनशे सत्तर आहेत, परंतु अति धोकादायक जे आहेत अठ्ठेचाळीस आहेत आणि त्यावर अठ्ठेचाळीसवर तात्काळ सेफ्टी नेटच्या साहाय्याने त्या प्रोटेक्ट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्यांचं कायमस्वरूपी पुनर्वसन लगतच्या एस आर ए किंवा म्हाडा प्रकल्पांमध्ये झालं पाहिजे आणि त्यासाठी लागणारा इन्सेंटिव्ह एफ एस आय, अधिकचा एफ एस आय त्या ठिकाणी कसा देता येईल या दृष्टीने देखील चर्चा झालेली आहे. संजय गांधी उद्यानातले जे काही लोक राहतात त्यांचं देखील जे पुनर्वसन करण्यासंदर्भात एक कमिटी गठीत झालेली आहे आणि त्याचा देखील अहवाल लवकरच येईल, त्या बाबतीत देखील चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबर फनेल झोनमध्ये राहणारे लोक त्यांना हाईट रेस्ट्रिक्शनमुळे त्यांना ते रिडेव्हलपमेंट करता येत नाही, त्या बाबतीत देखील एक निर्णय आपण घेतला आहे आणि त्याचं सजेशन ऑब्जेक्शन स्टेजला ते आहे. जे हाईट न वाढवल्यामुळे वरचे मजले बांधता येत नाहीत त्यासाठी टी डी आर आणि एफ एस आय देण्याच्या सूचना त्या त्या बाबतीमध्ये घेतलेला निर्णय देखील त्यावर देखील चर्चा झाली आणि फनेल झोनमध्ये राहणारे लाखो लोक रहिवासी या शासनाच्या निर्णयामुळे त्यांना देखील दिलासा मिळेल. सजेशन ऑब्जेक्शनमध्ये देखील आता काही सूचना येतील आणि त्यानंतर त्याच्यावर देखील निर्णय घेतला जाईल. अशा एकंदरीत मुंबई शहरातले जे एस आर ए, म्हाडा आणि संजय गांधी उद्यान आणि फनेल झोन या सर्व क्षेत्रातले प्रश्न होते आणि त्यामुळे मला वाटतं या मुंबई शहरातल्या धोकादायक इमारती असतील, रखडलेले एस आर ए प्रकल्प असतील, या संदर्भात देखील शासनाची सकारात्मक भूमिका आहे आणि त्यामध्ये एक तर प्रकल्प आपला घाटकोपरचा रमाबाई आंबेडकर नगर हा एम एम आर डी आणि एस आर ए मिळून करते सोळा हजार घरांचा. अशा प्रकारचं जे बीमध्ये देखील आम्ही अनेक प्रकल्प पुढे नेतो आहे, जेणेकरून मुंबई शहरातल्या अनेक वर्ष रखडलेल्या झोपडपट्ट्या असतील, धोकादायक इमारतींचं क्लस्टर असेल, या माध्यमातून विकास होईल आणि मुंबई कर जो काही मोठ्या प्रमाणावर मुंबईच्या बाहेर त्यांचे प्रकल्प रखडल्यामुळे गेलेला आहे, तो पुन्हा मुंबईमध्ये येण्यासाठी सरकार ठोस भूमिका आणि ठोस निर्णय घेते
या निर्णयामुळे लाखो मुंबईकरांना फायदा होणार आहे.
मोठा दिलासा मिळतो सर.
आहे. बिलकुल, यामध्ये या सर्व निर्णयामुळे लाखो मुंबईकरांना नक्कीच फायदा मिळेल. कारण शेवटी मुंबईकर हे जे काही रखडलेल्या प्रकल्पांच्यामुळे ते सध्या त्यांना जी घराची चिंता सतावते आहे, घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि त्यामुळे शासन पूर्णपणे यामध्ये सकारात्मक आहे. आणि म्हणून आम्ही नवीन जे गृहनिर्माण धोरण केलेलं आहे त्यामध्ये देखील परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, त्याचबरोबर ज्या आपल्या वर्किंग आपल्या नोकरी करणाऱ्या नोकरदार महिला आहेत त्या देखील, आणि त्याचबरोबर स्टुडंट जे आहेत शिकायला येत आहेत ते देखील, आणि जे ज्येष्ठ नागरिक, पोलीस, गिरणी कामगार या बाबतीमध्ये देखील आम्ही नवीन धोरणामध्ये त्यांच्या बाबतीत विचार केलेला आहे. आणि त्यामुळे जसं सर्वांसाठी घरं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची जी योजना आहे त्या योजनेला देखील हे सपोर्टिव्ह अशी योजना राज्य सरकारची आहे आणि नक्कीच यामधून लाखो लोकांना दिलासा मिळेल.
दोनशे सत्तावीस वॉर्ड मुंबई महापालिकेमध्ये निश्चित करणे, त्यानुसार आता निवडणुका होणार आहेत. पूर्वीप्रमाणे दोनशे सत्तावीस प्रभाग निश्चित करण्यात आले मुंबई महापालिका.
हा, पूर्वी दोनशे सत्तावीस होते आणि त्याप्रमाणे दोनशे सत्तावीस प्रभागांचं सर्वेक्षण करणं आणि वॉर्ड रचना करण्याच्या सूचना महापालिकेला दिलेल्या आहेत.
संजय शिरसाट आणि बावनकुळे यांची आज बैठक झालेली आहे. काहीशी नाराजी होती ती दूर झाली असं ते म्हणतात, पण आर्थिक निधी जो आहे तो कमी पडत होता त्यांच्या सामाजिक न्याय विभागाला.
काय ठीक आहे, कामं होत राहतील आणि निधी मिळत राहील, थोडं कधी कधी मागे पुढे होत असतो, परंतु कुठल्याही विभागाचा निधी दुसऱ्या कुठल्याही विभागाला देण्याचा निर्णय होणार नाही. सरकारची ती भूमिका नाही. कुठल्याही विभागावर अन्याय शासन करणार नाही.
सर हिंदी
सर, संजय राठोडांनी पुन्हा आरोप होत आहेत ग- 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 बदली घोटाळा, बदली
सर हिंदी में जानना चाहेंगे,
पाणी मुंबईला
घोटाळ्यावरती. बदली बदली
बावनकुळे और संजय शिरसाट जी की आज बैठक हुई.
हाँ, बैठक हुई है, अभी समाधान व्यक्त किया है और मैं इतना ही कहूँगा कि आदिवासी विभाग हो, सामाजिक न्याय विभाग हो, किसी के ऊपर भी अन्याय नहीं होगा और किसी का भी निधि कम नहीं होगा और कहीं का भी निधि कहीं डाइवर्ट नहीं करेंगे, क्योंकि ये सभी विभाग महत्वपूर्ण है.
काल सर नरेंद्र मोदी सर्व यांना भेटले, आपल्या खासदारांना भेटले, सर्व श्रीकांत शिंदे यांना भेटले, सर्वांना शाबासकी देखील दिली त्यांनी.
सर, नरेंद्र मोदी भेट सर, श्रीकांत शिंदे आणि चांगली भेट झाली.
हां,
जी शिष्टमंडळ जी शिष्टमंडळ मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जगभरामध्ये चौतीस देशांमध्ये पाठवली होती, त्या शिष्टमंडळांच्या बरोबर चर्चा आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केली आणि त्या ठिकाणी आलेले प्रत्यक्ष अनुभव आणि त्या ठिकाणी जी काही भूमिका, भारताची भूमिका आणि पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा त्या त्या देशांमध्ये त्या त्या शिष्टमंडळांनी भूमिका अगदी योग्य प्रकारे त्यांना समजावून सांगितली आणि त्यामुळे ते कन्व्हिन्स झाले आणि त्यांनी भारताला पाठिंबा दिला आणि दहशतवादाला विरोध केला.
परदेशात
त्यामुळे अशी जी काही डेलिगेशन गेली होती त्यांच्याशी काल प्रधानमंत्री मोदयांनी काल स्वतः चर्चा केली आणि जाणून घेतलं की ही भेट जी आहे, हे डेलिगेशन जे ज्या ज्या देशांमध्ये गेलं ते किती फ्रुटफुल ठरलं, फायदेशीर ठरलं, या बाबतीत देखील चर्चा त्या ठिकाणी झाली.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, पृथ्वीराज मुख्यमंत्री प्रधानमंत्री जी नरेंद्र मोदी जी सभी डेलीगेशन के जो एमपीज थे उनको मिले हैं.
कल कल आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जो डेलीगेशन कई देशों में गए थे ऑपरेशन सिंदूर के बाद, पहलगाम अटैक के बाद, वहाँ पर उनको आया हुआ अनुभव जो और भारत की जो भूमिका वहाँ पर रखने की जिम्मेदारी ये डेलीगेशन पर थी और पाकिस्तान का जो दहशतवादी चेहरा है उसको एक्सपोज करने के लिए ये टीम जो है कामयाब हो गई और इसीलिए उनके साथ रूबरू बात करना, उनके साथ चर्चा करना, इसके लिए कल प्रधानमंत्री जी ने सभी लोगों को समय दिया और सभी लोगों को शाबाशी भी दी कि अच्छा आपने जाकर सब जगह जाके हमारे भारत की जो भूमिका है, सही भूमिका है आतंकवाद के खिलाफ, ये बताने में ये सब टीम कामयाब हो गई. और ये कल अच्छा हुआ कि आदरणीय प्रधानमंत्री जी ने सबको समय देकर सभी लोगों के अनुभव का जायजा लिया है.
Okay, thank you.